नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. मांगलिक, सुंदर, देखणा, उंच, गोरा असा उमदार तरुण, सिनेमातल्या नटालाही लाजवेल असा गोंडस अमित. अनेक मुली त्याच्यावर भाळणाऱ्या आणि स्वभावानेही खूप समजूतदारपणा, स्वाभिमानी वृत्ती, कार्यरत म्हणून एक उत्तम आर्किटेक्ट आणि गुणी मुलगा. व त्याच्या वाटेला आपल्या जीवनसंगिनीला जोडीदार मिळवण्यासाठी चौकटी का असावी? अमितची कुंडली तीव्र मंगळ मांगलिक. लग्नाच्या महत्त्वाच्या गोष्टीत तडजोड करावी. कुंडली ही कोण तयार करते? ती बनवणारी व्यक्ती आपल्या भाग्याची वजाबाकी करणार का? अवकाशातले ग्रह विपरीत परिणाम तयार करतात का? इतर अनेक देशांमध्ये या गोष्टीला महत्त्व आहे का? व्यक्तीला या गोष्टी जाणून घेत आपले कर्म आणि ध्येय करीत राहावे का? अशी अनेक शंका कुशंका करीत जगत राहावे का? किती असा समज गैरसमज करीत राहावे? अशा अनेक गोष्टी भेडसावत असतात. अशा विचारात त्याचे तीन चार वर्ष जोडीदार मिळवण्यासाठी आईबाबांनीच घेतलीच, कारण वधू ही सुद्धा मांगलिकच हवी असे. शेवटी अमितने बाजी मारली. फेसबुकवर झालेली फेसबुक फ्रेंड त्याची जीवनसंगिनी झाली. फेसबुक मेसेजवर गप्पा करताना त्याला तीसुद्धा मांगलिकच आहे असे कळले. तसा हा योगायोग समजावा. अमित मध्यमवर्गीय कुटुंबातला, मुलांमध्येच ज्येष्ठ. ती फेसबुक फ्रेंड उच्च वर्गीय कुटुंबातली आणि त्यातल्या त्यात आमदाराची लेक. अमितचे आईबाबा, आजी आजोबा व इतर मंडळी गोंधळलेली. अमित आणि फेसबुक फ्रेंड दोघांनी एकमेकांच्या पसंती केलं व मान्यही केलं होते. फेसबुक फ्रेंड दिसायला फारशी सरस नव्हतीच. अमितचे वडिलांना जुळवणे मान्य नव्हते, कारण त्यांना नाकापेक्षा मोती जड असे वाटायला लागले होते. पुढे ह्या नात्याला अडचणी आल्या तर आपल्या मध्यमवर्गीय कुटुंबात वधू सून म्हणून सर्वांना निभावून घेईल का? आणि तिचे कुटुंब आपल्या कुटुंबाशी मेळ होईल का? या विचाराने ग्रस्त होते. पण अमित मात्र ठाम होता. घरच्यांची समजूत घातली आणि हे नातं जुळवून आणले. वधू मुलगी ही अमितच्या प्रेमात अखंड बुडाली होती. पण अमित मनापासून खुश होता का? की मांगलिक म्हणून तडजोड करत संसार सुखाचा करण्याचा प्रयत्न करीत राहिला. बोधकथा. नाकापेक्षा मोती जड. कधी कधी आयुष्यात स्वीकार अथवा न स्वीकारणे, आशा निराशा, सुखाची दुःखाची समरस होऊन अनुभवातून प्रसंगावधान समजून घेण्यासाठी काही गोष्टी व्यक्तीला पार पाडावेच लागते. मोती जड असो की हलके असो, नाकाला ते सहन करावेच लागते. हे जीवनाची कथा आणि व्यथाही आहे. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.